रामकृष्ण हरी मंडळी, मी प्राजक्ता क्रेझी बाईट्स इन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत फक्त दहा मिनिटामध्ये घरच्या घरी हेल्दी आणि क्रीमी पीनट बटर. तर चला ते बनवायला आपण स्टार्ट करूया.
पीनट बटर बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे टाकते आणि त्याला त्याचा कलर चांगला चेंज होईपर्यंत आपण त्याला भाजून घेऊया.
आता हेच पीनट बटर तुम्ही बाजारात घ्यायला गेले तर हे खूप कॉस्टली जाईल. घरच्या घरी बनवले तर कमी वेळात आणि एकदम हेल्दी टेस्टी पीनट बटर तुम्हाला मिळेल आणि तेही कमी किमतीमध्ये. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की शेंगदाण्यांचा कलर पण चांगल्या प्रकारे चेंज झालेला आहे आणि आपोआप ते साल्ट सोडायला लागलेलं आहे. तर या स्टेजला तुम्ही समजून जा की आपले शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. तर चला एका प्लेटमध्ये आपण शेंगदाणे काढून घेऊया आणि त्याचं साल्टही काढून स्वच्छ करून घेऊया. आता हे स्वच्छ केलेले शेंगदाणे आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकूया. आता हे पीनट बटर आहे मी फक्त दोन वस्तूपासूनच बनवणार आहे. याच्यामध्ये मी गूळ, साखर, तेल किंवा मध हे काहीही टाकणार नाहीये. तर चला आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की फर्स्ट टाइम याची कशी दाणेदार पेस्ट झालेली आहे. जर तुम्हाला क्रंची पीनट बटर बनवायचं आहे तर या पेस्टमधून तुम्ही एक दोन चमचे बाजूला काढून ठेवू शकता. त्याच्यानंतर आपण परत दुसऱ्या टाइमला वाटून घेऊया. तर आता आपलं पीनट बटर आपल्याला ते एकदम मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं नाहीये, आपल्याला दोन तीन वेळा त्याला थांबून थांबून त्याचं पीनट बटर बनवायचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये सांगत आहे की ते आपल्याला कसं बनवायचं आहे. या पीनट बटरची जर तुम्हाला अजून स्मूथ पेस्ट पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये ऑइल ॲड करू शकता, पण मी त्याच्यामध्ये ऑइल वगैरे काय ॲड करणार नाहीये. त्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत तुम्ही चांगलं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करा. आपलं पीनट बटर तयार झालेलं आहे. तर चला मी तुम्हाला ते ब्रेडच्या स्लाइसवर पसरवून दाखवते. तुम्ही बघू शकता की ती एकदम किती स्मूथली ब्रेडच्या स्लाइसवर पसरत आहे. हे पीनट बटर तुम्ही चपातीसोबत, स्मूदीसोबत, डेझर्टसोबत किंवा ब्रेडसोबतही खाऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर क्रेझी बाईट्स इन मराठी या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या पीनट बटरला तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून एक ते दोन महिन्यासाठी फ्रीजमध्ये स्टोअरही करू शकता. तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारचे पीनट बटर आवडते ते मला सांगा, मी त्याचाही व्हिडिओ बनवेन.
पूर्ण.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.